नुसते आंदोलन करण्यापेक्षा काही शाळा दत्तक घ्या, काही गरीब मुलं दत्तक घ्या, है ना. मला वाटतं फक्त प्रश्नाचं राजकारण करायचं. आणि आता हे मांसाहारी विरोधी राजकारण काही आंदोलन करतात की मांसाहारी बंद करावं की ठेवावं, मला वाटतं काही राज्याचा एक दृष्टीने मला वाटतं हा विषय संपलेला आहे, याच्यात काही प्रश्नच नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय स्पष्ट भाषेत सरकारची भूमिका मांडलेली आहे. तुम्ही सरकार आणलं महाराष्ट्रामध्ये, ती भारतीय जनता पक्षाच्या भरोश्यावर तुम्हाला यश मिळालं होतं. तुम्ही त्याच पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसून राज्यातल्या जनतेची फसवणूक करून तुम्ही सत्तेवर आलात. दुबार नावाची नेहमी, कारण काही लोक मूळ गावाकडे राहत होते, नंतर ते लोक नोकरीनिमित्त शहरात गेली, काही महानगरपालिकेमध्ये सुद्धा, लोकसभा विधानसभा नाही, महानगरपालिकेच्या किंवा जिल्हा परिषदेच्या वेळी सुद्धा हे प्रश्न आलेले आहेत. तर लोक आक्षेप घेत राहतात की त्यांच्या नगरपालिकेला त्यांनी मतदान केलेलं आहे, आता ग्रामपंचायतीला मतदान करतोय किंवा जिल्हा परिषदेला मतदान करतोय. मग त्या त्यावेळी ज्यावेळी तक्रारी येतात तर त्या निवडणूक निर्णय अधिकारी त्या त्या जिल्ह्याचा असतो किंवा त्या मतदारसंघाचा असतो, दुरुस्त करत असतात. पण मला वाटतं की विरोधी पक्ष नेत्या, विरोधी पक्षाकडे आता मी म्हटलं कुठला कार्यक्रमच नाही आहे. दुर्दैवानं ते त्यांची ओळख विसरून गेलेले आहेत. नाहीतर ओळखपत्र आता ऑपरेशन सिंदूरबद्दल तुम्ही आक्षेप घेत होता, आता ऑपरेशन सिंदूरचं उत्तर जे आमच्या भारतीय हवाई दलाच्या प्रमुखानं किंवा सैन्य दलाच्या प्रमुखानं जे दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही आपल्या जवानांची जी शौर्य आहे त्यांचं त्या ठिकाणी अभिनंदन करण्यापेक्षा तुम्ही ऑपरेशन सिंदूरच्या हेतूबद्दल शंका घेता. म्हणजे मला वाटतं विरोधी पक्षांची कुठेतरी बुद्धी भ्रष्ट झालेली आहे. आता तो ऑपरेशन सिंदूरचा मुद्दा चालत नाही, मग आता मतदाराचा मुद्दा घेतलेला आहे. आणि मतदाराचा मुद्दा काही नवीन नाही का? प्रत्येक निवडणुकीत आपण याद्या प्रसिद्ध करतो, मग त्या ठिकाणी हरकती घेतो. मग का नाही आक्षेप घेतले तुम्ही निवडणुकीच्या वेळी? तुम्ही ज्यावेळी त्यावेळी हरकत निवडणूक याद्या प्रसिद्ध झाल्या, प्रारूप याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये हरकत घेतली का? आणि हरकत घेतल्यानंतर तुमची हरकत नाकारलेली आहे, असं आहे का? आता मला वाटतं पराभवानं खचून गेलेले विरोधी पक्ष आहेत, त्यातून हे वैफल्यातून आरोप होतात. नाही, मला वाटतं काय की आता हे सगळे नॉन इश्यू व्हायला लागलेले आहे. काय ते मांसाहारी प्रश्न काय काय एवढं काय राज्यासाठी एवढं गंभीर आहे का? मला वाटतं की ह्या सगळ्या आंदोलन करण्यापेक्षा आणि प्रश्न जे काही प्रश्नच नाही आहे त्याबद्दल बोलण्यापेक्षा अरे काही चांगली सकारात्मक भूमिका घ्या, काही चांगलं करण्याची भूमिका घ्या.
निदान नुसते आंदोलन करण्यापेक्षा काही शाळा दत्तक घ्या, काही गरीब मुलं दत्तक घ्या, है ना. मला वाटतं फक्त प्रश्नाचं राजकारण करायचं. आणि आता हे मांसाहारी विरोधी राजकारण काही आंदोलन करतात की मांसाहारी बंद करावं की ठेवावं, मला वाटतं काही राज्याचा एक दृष्टीने मला वाटतं हा विषय संपलेला आहे, याच्यात काही प्रश्नच नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय स्पष्ट भाषेत सरकारची भूमिका मांडलेली आहे. आणि असं आहे, जरांगे पाटलांचा तो जो काही अधिकार आहे, कोणत्याही आंदोलनामध्ये जे आंदोलन करते असेल तर अधिकार असतो तो, आपल्या मागण्या पदरात पाडून घेणं, आपल्या मागण्यासाठी पुरस्कार करणं. त्यामुळे जरांगे पाटील मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जे आंदोलन करतायत ते त्यांची एक भूमिका आहे, सरकारची एक आमची भूमिका आहे, आणखीन कोणाची वेगळी भूमिका असेल. त्यामुळं त्यांच्याबद्दल काही चुकीचं करतात किंवा काय वेगळी भूमिका त्यांची असं मला कधी वाटत नाही. मला वाटतं संजय राऊतांनी ही लक्षात घेतलं नाही की 2019 साली तुम्ही सरकार आणलं महाराष्ट्रामध्ये, ती भारतीय जनता पक्षाच्या भरोश्यावर तुम्हाला यश मिळालं होतं. तुम्ही त्याच पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसून राज्यातल्या जनतेची फसवणूक करून तुम्ही सत्तेवर आलात. त्यामुळे तुम्हाला सत्तेसुद्धा फार काळ राहता आलं नाही. त्यामुळे आपण जे कृत्य केलेले आहे, मला वाटतं त्या माध्यमातून इतरांनी इतरांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सुद्धा संजय राऊतांचा तोच झाला असला पाहिजे. आणि स्वतः कोणत्या कोणावर आरोप करताना स्वतःही आपण मला वाटतं आपलं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. तर त्यात नाराजी काही नाही. माझ्या दृष्टीने तो काही माझा अधिकार नाही आहे त्याच्यावर भाष्य करण्याचा, परंतु असं आहे महायुतीमध्ये एक दोन जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून थोडीशी त्या ठिकाणी नाराजी सातत्याने व्यक्त होत राहते. पण मला वाटतं आमच्या महायुतीचे तिन्ही नेते, माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, त्यातून मार्ग काढतील.
काल संजय.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.